आई तुझं देऊल साजतै गुलाले डोंगरान ग, गुलाले डोंगरान. पालखीला नाचिन गुलाल उरवून चैताचे महिन्यान ग, चैताचे महिन्यान ग. आई तुझं देऊल साजतै.
रामराम मंडळी, मी Somrath Funde आपल्या सर्वांचं मनपूर्वक स्वागत करतो एका भव्य आणि दिव्य अशा सोहळ्यात, महासती बेनाबाई त्रिवार्षिक यात्रा 2025. हे केवळ यात्रा नसून भक्तीचं महासागर आहे, श्रद्धेचं महापूर आहे, परंपरेची दिव्य ज्योत आहे. या यात्रेसाठी महाराष्ट्रातील कानाकोपऱ्यातून तसेच मध्य प्रदेशातील अनेक भागातून भाविक भक्त एकत्रित येतात, मातेच्या दर्शनाने धन्य होतात. आजचा आणि हा उद्याचा जो दिवस आहे तो विशेष असणार आहे, म्हणून व्हिडिओ तुम्ही शेवटपर्यंत पहा. व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक करा, जास्तीत जास्त शेअर करा आणि आमच्या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा.
Benabai माँ.
महासती Benabai एक अशी दैवी शक्ती जिने अनेक भक्तांचे आयुष्य बदलले. इतिहास सांगतो की इसवी सन 1620 मध्ये लांजी प्रदेशातील करंजी येथील राजा गंगोबा फुंडे आणि राणी सगुणावती यांना विवाहाच्या 20 वर्षानंतर पुत्ररत्नाऐवजी एका कन्येचा जन्म झाला आणि ती म्हणजेच Benabai माता. बालपणापासूनच त्यांच्यात अलौकिक शक्त्या होत्या. त्यांना भविष्यकथनाची आणि संकटांपासून लोकांचे रक्षण करण्याची शक्ती लाभली होती. मात्र परिस्थितीने त्यांना कठीण निर्णय घ्यायला लावले आणि अखेरीस त्यांनी Mahasati जाण्याचा निर्णय घेतला. त्यांच्या महान त्यागामुळे आणि भक्तांच्या श्रद्धेमुळे या ठिकाणी त्यांचे जागृत स्वरूप प्रकट झाले.
Benabai माँ, माँ सती ये करूँ मैं पुकारा, तेरे द्वारे पे बलिहारी जावा.
माँ सती ये करूँ मैं पुकारा, तेरे द्वारे पे बलिहारी जावा.
ओ तेरे द्वारे पे बलिहारी जावा. Benabai माँ, ओ Benabai माँ, माँ सती ये करूँ मैं पुकारा, तेरे द्वारे पे बलिहारी जावा.
माँ सती ये करूँ मैं पुकारा, तेरे द्वारे पे बलिहारी जावा.
यात्रेतील सर्वात मोठा क्षण म्हणजे पालखी सोहळा. महासती Benabai मातेची पालखी भव्य स्वरूपात काढली जाते. मंदिराच्या गाभाऱ्यातून पालखी बाहेर येताच संपूर्ण परिसर भक्तिमय होतो. ढोल ताशांचा गजर, टाळ मृदंगाच्या नादात वातावरण भारावले जाते आणि भाविकांच्या जयघोषाने आसमंत दणाणून जातो.
मेरी अखियां भी बोली बरस के, अब न तरसा माँ मुझको दरस दे. तेरे दर्शन को, ओ तेरे दर्शन को, तेरे दर्शन को व्याकुल है नैना, तेरी सूरत पे बलिहारी जावा. माँ सती ये करूँ मैं पुकारा, तेरे द्वारे पे बलिहारी जावा.
माँ सती ये करूँ मैं पुकारा, तेरे द्वारे पे बलिहारी जावा.
आजही कुर्जा आणि लोणारा येथे हजारो भक्त नवस फेडण्यासाठी येतात. ही यात्रा म्हणजे भक्तीची खरी परिभाषा आहे.
भीड़ भक्तों की दर पे लगी है.
हजारो लोक आपले हात पालखीला लावून पुण्य मिळवण्याचा मान मिळवतात. ही परंपरा वर्षानुवर्ष अविरतपणे सुरू आहे आणि आजही भक्तांच्या मनात Benabai मातेची श्रद्धा अगदी तितकीच अढळ आहे.
सोई किस्मत यहाँ से जगी है. तेरी कृपा से माँ, तेरी कृपा से, तेरी कृपा से दामन भरे है, तेरी ममता पे बलिहारी जावा. माँ सती ये करूँ मैं पुकारा, तेरे द्वारे पे बलिहारी जावा.
माँ सती ये करूँ मैं पुकारा, तेरे द्वारे पे बलिहारी जावा.
ही यात्रा म्हणजे केवळ धार्मिक उत्सव नाही, तर हा एक मोठा सांस्कृतिक महोत्सव आहे. विविध धार्मिक विधी, भजन, कीर्तन, सांस्कृतिक कार्यक्रम आणि भक्तांचा अखंड प्रवाह.
बात भक्तों की तूने न टाली, तू गरीबों की है सुनने वाली.
गरीबों की है सुनने वाली, तू गरीबों की है सुनने वाली.
तेरी आंखों में, ओ तेरी आंखों में, तेरी आंखों में सागर दया का, तेरी आंखों पे बलिहारी जावा. माँ सती ये करूँ मैं पुकारा, तेरे द्वारे पे बलिहारी जावा.
सती ये करूँ मैं पुकारा, तेरे द्वारे पे बलिहारी जावा.
इथल्या भाविकांचं म्हणणं आहे की महासती Benabai मातेच्या कृपेने संकट दूर होतात, सुख समृद्धी लाभते आणि नवस पूर्ण होतात. यात्रेच्या निमित्ताने स्थानिक व्यापारी आणि कलाकारांना मोठ्या प्रमाणात व्यवसाय मिळतो. खरंच ही यात्रा म्हणजे भक्ती, परंपरा आणि उत्सव यांचा अद्वितीय संगम आहे. ही यात्रा म्हणजे भक्तीची गाथा, श्रद्धेचा उत्सव आणि एकत्र येण्याचा अनमोल क्षण. जोपर्यंत ही परंपरा सुरू आहे, तोपर्यंत Benabai मातेच्या कृपेने आपले आयुष्य उजळत राहील.
आरती Benabai सती होऊन या गेल्या पावन भक्तासी, जगी अवतरित झाल्या, अवतरित झाल्या आरती Benabai.
आरती Benabai सती होऊन गेल्या पावन भक्तासी, जगी अवतरित झाल्या, अवतरित झाल्या आरती Benabai.
निशिदिन पूजा पाठ करून चांदीचे ताट, दर्शन तुझे होता, दुःख निवारण करिता, निवारण करिता आरती Benabai.
आरती Benabai सती होऊन गेल्या पावन भक्तासी, जगी अवतरित झाल्या, अवतरित झाल्या आरती Benabai.
दूर दूरचे पहा लोक विसरून तहान भूक, आलो मी दर्शना, होशील पावन आमा, पावन आमा आरती Benabai. कोई कहे तुझको कृपालु मैया, कोई कहे तुझको दयालु मैया, कोई कहे उपकारी है। हो सारा जग जाने मैया, हो माता तू है शेरा वाली। सारा जग जाने मैया, हो माता तू है शेरा वाली।
सारा जग जाने मैया, ओ माता तू है शेरा वाली। सारा जग जाने मैया, ओ माता तू है शेरा वाली।
दर पे तेरे आते हैं इतराते माँ इतराते, सबको खबर आ गए नवराते माँ के नवराते। कोई कहे दुर्गा कल्याणी है तू, कोई कहे अम्बे भवानी है तू, दूर कर लाचारी है। ओ सारा जग जाने मैया, ओ माता तू है शेरा वाली। सारा जग जाने मैया, ओ माता तू है शेरा वाली।
सारा जग जाने मैया, ओ माता तू है शेरा वाली। सारा जग जाने मैया, ओ माता तू है शेरा वाली।
बात मेरे मन की भी सुन मैया, तू सुन मैया, भा गई मुझे तेरी धुन मैया, ओ धुन मैया। कोई कहे माँ शेरा वाली है तू, कोई कहे डोंगरगढ़ वाली है तू, भक्तों की माँ प्यारी है। ओ सारा जग जाने मैया, ओ माता तू है शेरा वाली। सारा जग जाने मैया, ओ माता तू है शेरा वाली।
सारा जग जाने मैया, ओ माता तू है शेरा वाली। सारा जग जाने मैया, ओ माता तू है शेरा वाली।
द्वार तेरे झुकते हैं महाराजे माँ महाराजे, मंदिर में खुशियों के ढोल बाजे माँ नगाड़े बाजे। दर्शन को आते हैं चांद तारे, झूम झूम कहते हैं लोग सारे, महिमा तेरी न्यारी है। ओ सारा जग जाने मैया, ओ माता तू है शेरा वाली। सारा जग जाने मैया, ओ माता तू है शेरा वाली।
सारा जग जाने मैया, ओ माता तू है शेरा वाली। सारा जाने मैया, ओ Mata तू है शेरा वाली.
मित्रांनो, हा महासती Benabai यात्रेचा अद्भुत प्रवास तुम्हाला कसा वाटला? तुम्हालाही असा सुंदर अनुभव घ्यायचा असेल तर पुढच्या यात्रेत नक्की या. जर तुम्हाला हा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, कमेंटमध्ये तुमचे विचार सांगा आणि शेअर करा. आणि हो, अशाच प्रकारच्या नवनवीन व्हिडिओसाठी आमच्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका.